लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकलेले राज्य उत्पादन शुल्क विभागाचे चंद्रपूर अधीक्षक संजय पाटील यांच्यासह इतर अधिकाऱ्यांनी 200 पेक्षा जास्त बेकायदेशीर मद्य परवाने दिल्याने व दरमहा कोट्यावधी रुपयांची मद्य विक्रेत्यांकडून वसुली केली जात असल्याने या प्रकरणाची एसआयटी चौकशी करून या सर्वांवर गुन्हे दाखल करा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल आंदोलन करेल, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष राजू कुकडे यांनी स्थानिक प्रेस क्लब येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेतून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिला आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे पत्रकार परिषद घेऊन राज्य उत्पादन शुल्क विभागाचे संजय पाटील यांची SIT चौकशी करण्यात यावी. त्यांनी जवळपास 350च्या वर जे परवाने दिलेले आहे, मद्य परवाने, त्या माध्यमातून कोट्यवधी रुपये कमावलेले आहे. सोबतच त्यांच्या अधीनस्थ असणारे निरीक्षक थोरात आणि निरीक्षक पवार ज्यांनी या मद्य विक्रेत्याच्या परवान्यासाठी जो अहवाल तयार केलेला होता तो अहवाल खोटा तयार करून जवळपास 200पेक्षा जास्त जे मद्य दुकाने जे आहे ते बेकायदेशीरपणे जे आहे त्यांना परवाने देण्यात आलेले आहे आणि म्हणून यांची SIT चौकशी करण्यात यावी. यांच्या दरमहा जे वसुली जवळपास 1 कोटीच्या वर जे वसुली होते त्याची पण चौकशी करण्यात यावी, अशा प्रकारची मागणी संजय पाटील यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने जे धाड टाकून त्यांना जे अटक केली होती त्याच्यानंतर आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आपण केलेली होती. या संदर्भामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि आमदार अडबाले सर यांनीसुद्धा मुख्यमंत्र्याकडे SITची चौकशी मागणी केली होती. त्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गंभीरपणे ते प्रकरण घेत आहे आणि लवकरच SIT चौकशी लागेल अशा प्रकारची बतावणी प्रसारमाध्यमामध्ये जे करण्यात आलेली होती, परंतु मागील 2 महिन्यापासून अशी कुठल्याही प्रकारची ज्या SIT चौकशी लागलेली नाही आहे, यांच्यावर कारवाई झालेली नाही आहे. आजसुद्धा बेकायदेशीरपणे हप्ता वसुली म्हणजे दरमहा जे वसुली मद्य परवाने धारकाकडून होत आहे आणि प्रशासन एक प्रकारे जे आहे भ्रष्टाचार आहे. म्हणून या संपूर्ण ज्या प्रकरणाची SIT चौकशी करण्यात यावी, बेकायदेशीर परवाने दिले त्याचे मंजुरी रद्द करण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल आंदोलन करेल अशा प्रकारचा इशारा आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही दिला.